धन्य धन्य देव.
पंढरीच्या वारकरी वारी संत संगे सर्व काळ अखंड पंढरीच्या वारकरी वारी चंद्रभागे स्नान तुका मागे.
आज आपण ही हलगी या दिंडीपाशी आहे. वृंदावन सोसायटीच्या माध्यमातून अनेक वर्ष झालं आपण या दिंडीला अ, सेवा पुरवत आहे. नेमकं काय म्हणणं आहे, किती वर्ष झाले?
तेवीस वर्ष, बावीस ते तेवीस वर्ष झाले.
हां, तेवीस वर्षापासून आपण या अ, सोसायटीच्या माध्यमातून अ, सेवा पुरवत आहे.
तेवीस वर्ष.
काय नेमकं म्हणणं आहे या लो सगळ्या प्रकरणात?
सेवा पुरवत आहे. सगळ्या प्रकरणात म्हणजे सगळी व्यवस्था आम्ही चोखप्रमाणे करतो व्यवस्थित.
काय काय सेवा देत असता तुम्ही यांना?
ह्यांना म्हणजे आपलं कसं आहे, महाप्रसाद अं, दीडशे लोक, दोनशे लोक असं काय असेल ते पण ते त्या हिशोबाने करीत असतो. पाण्याची व्यवस्था
सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपण हे कुठकुठली ह्यांना आपण अ, सुविधा देत असता आपल्या सोसायटीच्या माध्यमातून?
या या माध्यमातून अं, काय महाप्रसाद, नाश्ता,
नाश्ता, चहा, पाणी,
चहा पाणी, पाणी, सोयाची व्यवस्था, राहायची व्यवस्था,
चहा पाणी, पाणी म्हणजे हम्म, रा-
आंघोळीची
आंघोळीची व्यवस्था, साबणाची
आंघोळीची व्यवस्था, सगळी टोटल म्हणजे आंघोळीची सगळी व्यवस्था. म्हणजे कमीत कमी बावीस ते तेवीस वर्ष झाली कर्नाटकची दिंडी किंवा कुठली, हा साताराची दिंडी,
हा कर्नाटकची दिंडी,
हलकी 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 दिंडी
हा
हलकी.
बावीस बावीस ते तेवीस,
कर्नाटक राज्य हलकी,
हम्म.
तेवीस वर्ष झालं.
बागलकोट जिल्हा,
हा,
बागलकोट जिल्हा, मुधोळ तालुका.
मुधोळ तालुका.
आणि व्यवस्था चांगल्या प्रकारे आम्ही म्हणजे परंपरापासून करतोय.
वृंदावन सोसायटी, गल्ली क्रमांक एक.
की गाव मुधोळ, तालुका जमगड.
आज अ, सासवड येथे कर्नाटकमधील हलकी गावातली अ, दिंडी सासवड या ठिकाणी आलेली आहे. आपल्याबरोबर अ, वारकरी बाबा आहेत. बाबा, आपल्या दिंडीचा कशा प्रकारचा टप्पा असतो, नेमकं आपण हे, अ, निघताना पहिलं गाव कुठलं लागतं आणि तिथल्या लोकांची आपल्याला कशा प्रकारे आपल्याला सु- अ, सुविधा देत असतात, याच्याबद्दल आपण थोडी माहिती सांगावी.
ಅಲ್ಲಿ ಪುನಃ ಪುನಃ ಫಸ್ಟ್ ಪುನಃ ಹೇಳ್ಬೇಕು.
ನಾ ಮಾತಾಡ್ತೀರಿ ಈಗ?
ಮಾತಾಡ್. ಅವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಾಗಬೇಕಲ್ಲ, ನಾವು ಏನು ಅವ್ರ ಮರಾಠಿ ಒಳಗೆ.
दिंडीचं नाव हलकी.
अ, कर्नाटकमधील सासवड इथं मुक्कामी असलेली हलकी दिंडी दिंडीमधील आपण हे त्या दिंडीचं सर्व अ, माहिती जाणून घेणार आहोत.
हां,
आपण हे, अ, ज्या आपल्या गावापासून अ, दिंडीला सुरुवात करता त्याचे किती टप्पे असतात आणि आपल्या दिंडीला साधारण किती वर्ष झाल्यात हे पायवारी करता?
आमचं मी पाय अठ्ठावीस वर्ष झालं भाऊ, अठ्ठावीस वर्ष झालो. आमची टप्प सात ते आठ टप्प होत्या तो.
पण त्या टप्प्यांची आम्हाला थोडक्यात माहिती सांगू शकता का? पहिला टप्पा कु- कुठल्या गावचा असतो?
पहिला गाव पुन्हा सोडल्या, पुन्हा पहिला टप्पा हो. पुन्हा झाल्यावर सासवड, हडपसर, हडपसर, हडपसर झाल्यावर सासवड.
तुम्हाला कुठल्या अशा सेवाभावी संस्था असत्यान, सामाजिक कार्यकर्ते असत्यान, हे अ, प्रकारे असेल तुम्हाला मदत करत असतात का दिंडींना?
हम्म. हम्म.
हां, मदत करतात ना.
मदत करतात हो मला. स्व स्व
आता आपण हे सासवड वृंदावन सोसायटीमध्ये आहे. इथल्या लोकांनी तुम्हाला आता हे दोन दिवसात सर्वात मोठा टप्पा दिवे घाट, तुम्ही हे सगळ्यात म्हणजे अं, पंढरपूरचा सगळ्यात मोठा टप्पा हे दिवे घाट मानला जातो. या वृंदावन सोसायटीच्या लोकांची आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठली कुठली सुविधा देत असतात आणि किती वर्ष झालं आपण या ठिकाणी येत?
ह्या ठिकाणावरून अठ्ठावीस वर्ष झालं की हो.
अठ्ठावीस झालं. वृंदावन सोसायटीचं आपल्याला चांगल्या प्रकारच्या सुविधा देत असतात का?
अठ्ठावीस झालं. होय.
काय असतात त्यांचं दिनक्रम? सकाळी तुम्हाला काय देतात?
सकाळपरी सकाळपरी नाश्ता देतात, दुपारी जेवण देतात, सायंकाळ काय बा रात्री रात्रीचं बी जेवण व्यवस्था करतात, आम्हाला झोपायला व्यवस्था करतात, सगळं अनुकूल करतात हो त्यांनी. आंघोळीचं
वृंदावन वृंदावन सोसायटीविषयी आपण काय माहिती सांगू शकता का?
आंघोळी, चहा पाणी.
काय आहे? सोसायटी आपल्याला दरवर्षी सगळ्या सुखसुविधा देत असतात?
हा, देत असतात गो, देत असतात.
ठीक आहे. आता इथून पुढील टप्पा आपला कुठला असेल?
हे आमचं जेजुरी हो मुक्काम.
जेजुरीहून पुढं?
वाल्ला.
वाले वाले.
ठीक.
अहो, आम्ही स्थानिक.
कर्नाटकामधील अ, दिंडी आपल्याकडे किती वर्षापासून येत असते आणि या दिंडीची आपण काय कुठल्या प्रकारे सुविधा देत असताना आणि काय सेवा करत असतात?
अ, ही कर्नाटकची दिंडी गेले सत्तावीस वर्ष इथे येत असते आणि अ, इथं संध्याकाळी जेवणाची व्यवस्था करतात ते हे सोसायटीतली लोक करतात.
नाश्ता चहा पाणी, दुपारी चहा पाणी बोला.
जेवणाची सोय, पाण्याची सोय, आंघोळीसाठी.
किती लोकांचं तुम्ही या जेवणाची सोय करत असता?
तर ते दोनशे ते अडीचशे लोक दरवर्षी असतात.
दोनशे ते अडीचशे लोक. आपल्या सोसायटीचं नाव काय आहे?
वृंदावन वृंदावन सोसायटी.
ಹಲ್ಕಿ ದಿಂಡ್ಯದವರು, ಕರ್ನಾಟಕ, ಜ- ಜಿಲ್ಲಾ ಬಾಗಲಕೋಟೆ, ತಾಲೂಕು ಮುಧೋಳ.
हा.
ನಾವು ಪಾದಯಾತ್ರ ಆಳಂದಿ ದಿಂಡ್ಯಕ್ಕ ಪಾದಯಾತ್ರಕ್ಕ ಬಂದೆವು. ದಿಂಡೆ ಸೋಳ, ಆ, ಹಲ್ಕಿ ದಿಂಡೆ, ಆಳಂದಿ ದಿಂಡೆ ಮತ್ತು ಪಂಡ್ರಾಪುರಕ್ಕ ಪಾದಯಾತ್ರ, ಆಳಂದಿಲ್ಲಿದ್ದ ಪಂಡ್ರಾಪುರ ಪಾದಯಾತ್ರ. ಕರ್ನಾಟಕ, ಮುದ ಮುಧೋಳ ತಾಲೂಕ, ಬಾಗಲಕೋಟೆ ಜಿಲ್ಲೆ.
ಮುಧೋಳ ತಾಲೂಕಾ, ಬಾಗಲಕೋಟೆ ಜಿಲ್ಲಾ.
ನಾವು ಕರ್ನಾಟಕ.
ಬಿಡಾಕತ್ತಿ ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ವರ್ಷ ಆತ್ ನಾವು.
ನಾವು ಬರಾಕತ್ತೆ ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ವರ್ಷ, ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ವರ್ಷ ಆತು.
ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ವರ್ಷ.
हे दिंडीची सुरुवात अ, कुणी केली, किती साली केली?
ದಿಂಡಿ. ಹಾಂ,
ಯಾವಾಗ ಚಲೋ ಮಾಡಿರತ್ ಕೇಳ್ತಾರ ಅವ್ರು. ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ವರ್ಷ ಆತದ.
ಇಪ್ಪ ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ವರ್ಷ ಆತು ನಾವು ಬರಾಕತ್ತೆ. ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ವರ್ಷ ಆತು ಬರಾಕತ್ತೆ ಪಾದಯಾತ್ರ.
ಪೈಲಾ ಮುಕ್ಕಾಂ ಪುನಃ ಪೈಲೆ ಪುನಃ, ಆಮೇಲೆ ಭವಾನಿಪೇಟ್.
ಚೆನ್ನಾಗಿ ಹೇಳಿ.
ಭವಾನಿಪೇಟ್.
ಪೈಲೆ ಪುನಃ ಮತ್ತು ಭವಾನ್ಪೇಟ, ಮತ್ತು ಇದು ಯಾವ್ದು?
ಭವಾನಿಪೇಟ್. ಸಾಸವಾಡ, ಸಾಸವಾಡ.
ಸಾಸ್ವಾಡ ಮುಂದೆ.
ಹಾ, ಸಾಸವಾಡ ಮುಕ್ಕಾಂ.
ಸಾಸ್ವಾಡ ಮುಕ್ಕಮ್ಮ, ಮುಂದೆ ಯಾವ ಊರು?
ಜುಜುರಿ.
ಜುಂಜೋರಿ.
ವಾಲೆ.
ಜುಂಜೋರಿ ಮುಕ್ಕಮ್ಮ, ವಾಲಿ ಮುಕ್ಕಮ್ಮ.
आपण या दिंडीमध्ये किती महिला आहेत?
ಆ
किती महिला असतात?
ಮುನ್ನೂರು ಮಂದಿ ಐತೆ ಹೇಳ್ರಿ. तीनशे लोक आहेत, तीनशे लोक.
तीनशे लोक, तीनशे का चारशे ಮಂದಿ ಕರ, चारशे ಮಂದಿ, चारशे ಮಂದಿ ಪಾದಯಾತ್ರ ಪಂಢರಪುರ ಆಳಂದಿದಿಂದ.
हा, तीनशे तीनशे चारशे आहेत. हे सगळं राऊंडिंग घ्या की जरा सगळ्याकडे, सगळ्या सगळ्याच घ्या.
ಹಾಂ, ಆಳಂದಿದಿಂದ ಪಂಢರಪುರ.
इकडे जरा घ्या. तुम्ही टोपी काढावं.